20 सप्टेंबर 2024 रोजी गडचिरोली तालुक्यातील गोविंदपूर येथे खुने कन्स्ट्रक्शन डांबर प्लांटमध्ये राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या जिल्हा पदाधिकारी संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रदेशाध्यक्ष प्रणयभाऊ खुणे यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून नानाभाऊ नाकाडे, ज्ञानेंद्रजी विश्वास, विदर्भ अध्यक्ष जावेदभाई अली आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील मानवाधिकाराच्या कार्याविषयी चर्चा करण्यात आली आणि संघटनेने शेवटच्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी घेतलेल्या उपक्रमांवर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे संचालन मनीषाताई मडावी यांनी केले, तर प्रास्ताविक रमेश अधिकारी यांनी केले. भारत इन्साइट न्यूजच्या संपादक प्रकाश गजपुरे यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. यावेळी अनेक तालुकाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, ज्यामध्ये मुन्नाभाऊ दहाडे, लोकेशभाऊ डोंगरवार व इतर अनेक कार्यकर्ते सामील झाले. मानवाधिकार संघटनेने पुढे कायदा व न्यायाचे महत्त्व प्रतिपादन केले, जे गडचिरोलीसाठी महत्त्वपूर्ण ठरते.